आमचे मार्गदर्शक, परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उल्हास पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. शिरोळ येथील इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर व युवा उद्योजक उल्हास उत्तमराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवण्यात आले. अनावश्यक खर्चाला फाटा देऊन शाळा, दवाखाना यासह वृद्धाश्रम संस्थेत विद्यार्थ्यांशी संवाद तसेच शिरोळ ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. दरम्यान वाढदिवसानिमित्त उल्हास पाटील यांना सामाजिक, राजकीय, सहकार व उद्योग क्षेत्रातील विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
शिरोळ येथील उल्हास पाटील युवा सोशल फाउंडेशन व भैया ग्रुप यांच्या वतीनं राजाराम प्राथमिक शाळेतील मुलांना मध्यान्ह भोजन देण्यात आलं. जिल्हा परिषदच्या मराठी शाळेच्या मुलांना शिक्षणाची गोडी लागावी तसेच माझी शाळा आदर्श शाळा याविषयी शिक्षक व विद्यार्थ्यांशी संवाद करण्यात आला. त्यानंतर शिरोळ ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रम संस्थेला जीवनावश्यक वस्तूचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे प्रमुख बाबासाहेब पुजारी यांनी स्वागत केलं. संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जमदग्नी यांनी वृद्धाश्रम संस्थेचा विस्तार आणि या कामातील अडचणीबाबत चर्चा केली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने, कॉन्ट्रॅक्टर चंद्रकांत चुडमुंगे यांनी जानकी वृद्धाश्रम संस्थेच्या कामाचं कौतुक करून वृद्धाश्रमाला आवश्यक ते सहकार्य करू अशी ग्वाही दिली. यावेळी कवी उदय शिरोळकर, चंद्रशेखर माने चुडमुंगे, राजाभाऊ काळे, मारुती जाधव, विजय काळे, भूषण काळे, दरगू गावडे, नितीन जगदाळे, कल्पेश काळे व सर्जेराव कांबळे यांच्यासह उल्हास पाटील युवा फाउंडेशन व भैया ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.